अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तुटपुंजी नव्हे तर भरीव मदत पाहिजे, दत्ता पाटील, शिवसेना सहसंपर्क प्रमुख. दत्ता पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, पोहोचले थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव, उसरा, जामोद, चालठाणा अतिवृष्टीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानग्रस्त गावांना भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली व प्रशासनाला सरसकट पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जळगाव जामोद तालुक्यातील अनेक गावांना फटका बसला. संध्याकाळच्या सुमारास जोरदार पावसामुळे पाणी नागरिकांच्या घरात शिरले. अन्नधान्य व घरांचे इतर साहित्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अतिवृष्टीच्या संकटामुळे नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला. तालुक्यातील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच शेतीला गहू, हरभरा, मका, केळी व इतर पिकांना सुद्धा याचा फटका बसला आहे. त्यामुळे हे संकट सर्वांसाठीच मोठे संकट ठरले आहे. या नुकसानग्रस्त नागरिक व शेतकऱ्यांना शासनाकडून मदत मिळावी यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करणार आहे. आम्ही कायम शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांच्या पाठीशी असतो. यावेळी सुद्धा त्यांना सर्वकष मदत मिळावी यासाठी शासन पातळीवर पाठपुरावा करणार आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी SDO Shailesh काळे साहेब उपस्थित होते. तहसीलदार शीतल सोलाट, तलाठी काळे हे सुद्धा उपस्थित होते.